हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे 11:30 आणि माझे घरचे कामं आहे आवरलेले आहे. फक्त बेडरूम आहे ती थोडीशी झाडझूड वगैरे थोडी क्लीन करायची आहे, ते करून घेते आणि नंतर माझ्यासाठी बनवायची आहे काहीतरी वेगळं बनवूया, कारण रोज विचारते बघा मी दलिया खाते, पोहे आणि सोबत चिला असं असते. तर आता काय खावं याचा विचार करत आहे. चिवडा सकाळी खाल्ला होता, तर आता बनवून पोहे खाणार आता. तर चला पटापट बेडरूम वगैरे क्लीन करून घेते. पार्लरची रूमसुद्धा माझी थोडी अस्तव्यस्त, म्हणजे बघा कपडे सगळं पडून आहे, पण थोडी झाडझूड करायची आणि क्लीन करायची, बस तेवढं करून घेते आणि भेटते मग मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. आता बनवत आहे पोहे. कांदा वगैरे चिरून ठेवला आहे आणि आहे पोहे. फ्रेंड्स, तर आता बनवलेले आहे छानपैकी पोहे आणि छानपैकी करते. बघा आता वाजलेले आहे करेक्ट 12 वाजले आणि 12 वाजता मी करते माझं जेवण, म्हणजेच पोहे खाते आणि नंतर पटापट बाकीचे आहे ब्लॉग वगैरे घ्यायचं आहे, काही अपलोड करायचं असते ते आवरते. आणि छान छान खूप काही कामं आहे ते सुद्धा. खरंच आज माझे कामं खूप लवकर झाले. आता वाजले फक्त 12 आणि 12 वाजले तरी माझे ना पूर्ण कामं झालेले आहे घरचे, क्लीन झालं आहे पूर्ण घर, पंखा लावला नाही आणि लाईटसुद्धा लावला नव्हता. पूर्ण घर क्लीन झालं आहे, पूर्ण कामं वगैरे माझे आटपून झालेले नाही. तर 12 वाजता अजून माझा कुठेच काही ठिकाण नसते, पण 2 दिवस झाले मला छानपैकी वाटत आहे, फ्रेश वाटत आहे, म्हणून मी माझे कामं पण पटापट होत आहे. आणि गॅस ओट्टासुद्धा बघा क्लीन करून ठेवलेला आहे, बिलकुल सगळं चकाचक काम झालेलं आहे. आता चला पटापट करते, माझं नाश्ता पाणी करून घेते आणि मग जाते माझ्या बेडरूममध्ये. भेटते मी पटकन नाश्ता वगैरे करून तुम्हाला कसं झालं आहे पोहे ते सुद्धा सांगते, कारण बनवले तर मीच आहे. आणि मी जे पोहे बनवतो त्यामध्ये नाही का मी ऑइल एकदम कमी टाकते, कमी ऑइल यूज करते मी घरी, त्यामुळे छान झाले. पण जे सेंधा नमक आम्ही यूज करतो ना त्याची नाही का जास्त म्हणजे असं खूप जास्त मीठ होत नाही, म्हणून थोडे फिके आहे पण टेस्टी आहे एकदम मस्त. चला पटापट करते नाश्ता आणि मग बाकीचे कामं आहे ते आवरून घेते मी आणि भेटते मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. फ्रेंड्स, आहोची फरमाईश होती की आज बनवायचे आहे मंचुरियन, तर मी काय केलं त्याचे बॉल बनवून ठेवलेले आहे. यामध्ये आहे मक्याचं पीठ आणि सोबतच मैदा, मिरची आणि तिखट मीठ जे काही आपण टाकतो ते सगळं आहे. आणि याला आता करायचं आहे मला फ्राय करते, छानपैकी तळून ठेवते, नंतर आहो आलं.
आता टाकलं आहे कढईमध्ये तेल, पॅनमध्ये, आणि आता छानपैकी याला फ्राय करून घेते. याला एकदम कमी पॉवरमध्ये तळावं लागते, नाहीतर पूर्ण जळून जाते. त्यामुळे याला कमी पॉवरमध्येच छानपैकी फ्राय करून घेते. कभी दिल से आणि माझ्यासाठी मी बनवणार छानपैकी चिवडा वगैरे काही. हे अहोंसाठी बनवत आहे, मी तर नाही खाणार, कारण मैदा आहे, तर मैदा मी अवॉइड करते मैद्याचं खायला. याचा कलर थोडाफार चेंज होत आहे, म्हणजे गोल्डन ब्राऊन असे होत आहे बघा. अजून थोडा वेळ तरी याला होऊ द्यावं लागतं. नवऱ्याच्या चॉईसनं सगळं काही बनवायचं असते, स्वयंपाक असो या काही पण बनन, कारण माझं जेवणाचं तेव्हा टेन्शन नाही जेवढं अहोंचं आहे. त्यांचे नखरे असते, मला हे नाही खायचं, ते नाही खायचं, याची भाजी नाही खात, त्याची भाजी नाही खात. माझं तसं काही नाही आहे. बघा, पूर्णपणे कलर चेंज होत आहे याचा. याला कमी पॉवरवर ठेवलं तरच हे छानपैकी बनते, नाहीतर जळून जाईल. वाव, बघा छान असा कलर आला आहे याचा, एकदम मस्त. आणि आता हे बाकीचे हे सुद्धा मी तळून घेते. कमी पॉवरवर. तर बाबा, प्रत्येक गोष्ट नवऱ्याच्या आवडीची केली तर ठीक, नाही तर मोठं कठीण काम आहे. त्यांचं असते की तू डाईटवर आहे, तू काही खात नाही, माझ्यासाठी बनवत नाही, म्हणून त्यांच्यासाठी बनवून ठेवते आणि ते येईल तेव्हाच बनवून देईल. आता बनवून ठेवलं ते 8 वाजता खाईल तर पर्यंत ते नरम येऊन जाईल, म्हणून ते वेळेवरच बनवून देईल. आता करते मी आंघोळ, कारण आता वाजले आहे 6, 6:30 वाजले आणि मी एक्सरसाइज केली, त्यामुळे मला जास्त गरमी होत आहे, म्हणून पहिले आंघोळ करते आणि मग माझा नाश्ता वगैरे छानपैकी करून घेते. आणि आज भरपूर काम आहे, ते म्हणजे जायचं आहे भाजीपाला घ्यायला, कारण आज आहे सोमवार, तर भाजी वगैरे आणायची असते. तर आता जाईन मी भाजीपाला आणायला, वेळ आहे मला 8, 8:30ला जाईन मी भाजी आणायला. तोपर्यंत पटापट आवरते माझं मी सगळे काम आहे ते आवरून घेते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. अहोसाठी मंचुरियन बनवून तयार झालेले आहे, एकदम मस्त असे मंचुरियन बनले, पण टेस्ट कशी आहे ते मी नाही सांगू शकत, ते अहोच सांगणार, कारण मी आताच माझा नाश्ता केला. मी खाल्ले आहे छानपैकी चिवडा, म्हणजे भेळ खाल्ली आणि अहोंसाठी मंचुरियन बनवले. आणि आता बनवते थोडीशी, त्याला काय म्हणू आपण, मोठचं उसळ बनवते, म्हणजे त्यांचं मग होऊन जाईल मंचुरियन आणि थोडं उसळ खाईल तर होऊन जाईल. चला पटापट आवरते, कारण भाजीसाठी सुद्धा जायचं आहे मार्केटमध्ये. पटापट आवरते.